खाली पार्किंगमध्ये एक सीन शूट करत असताना एक काकू येऊन तिला म्हणाल्या की अभिनंदन तुमचं, पण अभिनय सोडू नका. तरी सुद्धा तीन बाळांचं पोट एवढी बेली लावणं हे खूप डेंजर आहे.
मी पण लावलंय पोट, माझा नाही
आपल्याला अजून खूप शिकायचंय, आपला प्रवास खूप मोठा आहे. सो I think ती घटना कलाटणी देणारी असावी.
बच्चन साहेबांनी हे म्हटलं की सगळ्यात भीती कश कशाची वाटते असं फरहानने विचारल्यावर त्यांचं उत्तर होतं की आजही पुढचं काम येईल का? जर अचानक चौथं बाळ दिलं तर पहिली प्रतिक्रिया काय असेल?
धाय मोकलून रडेन मी.
एखादा इमोजी ज्याने बे दुणे तीन खऱ्या अर्थानं रिफ्लेक्ट करेल असं वाटतं.
तो हा वाला हा हे बघ.
अच्छा,
अरे क्या बात है पुष्की यार.
आपण जगण्यासाठी काहीतरी प्लॅन करत असतो, पण जगणं आपल्यासाठी आणि नियती आपल्यासाठी काहीतरी वेगळंच प्लॅन करत असते. तर नेमकं या सगळ्यांमधला गोंधळ, प्रेम, जबाबदाऱ्या या तीन फ्रंटवर नेमकं काय घडतंय या तिघांकडून जाणून घेऊया. कारण काय कशात ह्याचा कोर आहे, ती प्रेम आहे, भावना, गोंधळ आहे आणि जबाबदाऱ्यांचं ओझं आहे, काय ह्याचं ती व्यामिश्र गुंतागुंत काय आहे तुमच्या आयुष्यात?
ते तू नमूद केलंस ते सगळं आहे त्यामध्ये, म्हणजे अजून नव्याने त्याच्याबद्दल बोलण्याची गरज नाही, इतकं ते परफेक्ट आहे खरं तर.
एक्झॅक्टली.
आणि खऱ्या अर्थाने सिच्युएशनल ह्युमर आहे यामध्ये आणि खूप छोटं वर्ल्ड आहे त्या दोघांचं आणि त्यामध्ये घडणारा विनोद वजा अपघात हे सगळं त्यामध्ये एकत्रितच आहे. पण खूप शार्पली, अतिशय म्हणजे cutting all the philosophy short, अतिशय फन वॉच अशी सिरीज आहे ही. म्हणजे आग्रहाने उपदेश करण्याचा काही
अट्टहास नाही.
अट्टहास नाही.
अट्टहास नाही त्यामध्ये, पण अर्थातच आपल्याला जे म्हणावंसं वाटतं कुठल्याही कलाकृतीतनं त्याचा एक स्पर्श येऊन जातोच अनेक ठिकाणी सिरीजमध्ये, पण त्याचा अट्टहास केलेला नाहीये. आणि खूप रंजक आणि लाऊड, लाऊड म्हणण्यापेक्षा लाऊड सिनारिओजच आहेत सगळे. Everything is wrong in the series. अगदी टायटल पासून, म्हणजे बेदुणे तीन पासून सगळं जे चुकलंय ते Comedy of errors आहे.
Comedy of errors.
नाही, मला की आपण आपण जे ज्या सिच्युएशनमध्ये असतो त्या सिच्युएशन प्रमाणे आपण घेत असतो त्या सिरीजमध्ये.
ये ये हो.
आपण हसणार आहे या सिरीज बघून येत राहायचंय.
हा, तू आहेस म्हटल्यावर हसणार, मी सुरुवातच हसून होणार आहे लोकांची बघताना.
नाही, मी मी सिरियस रोल केला आहे. थांब. सो ते तसं घेताना तो म्हणला असं की उपदेश देण्याचा प्रयत्न नाहीये, पण काही गोष्टी घेतल्या डेफिनेटली जाणार आहेत, कारण ते इतकं सेन्सिटिव्हली मांडलेल्या आहेत. म्हणजे ह्युमरचं त्याला एक आवरण असलं तरी सुद्धा त्याच्या आतमध्ये काहीतरी एक कोर आहे, ज्याच्यातनं तू जसं पहिलंच वाक्य म्हणालास की नियती आपल्यासाठी काहीतरी
वेगळाच प्लॅन करत ह्या सगळ्यात म्हणजे ओव्हरऑल तुमची असणारी केमिस्ट्री आणि जे अख्खी टीम जी असणं, त्यातला एक अंडरकरंट मैत्रीचा धागा असणं, ह्याला काय कशा अर्थानं पाहताय?
प्लॅन करते तसं.
आणि कॉलेजमधला एकांकिकांचं वातावरण हे झी फाईव्ह वर वेगळ्या अर्थानं आपल्याला सादर करायला मिळणं, ह्यातली गंमत सांग.
नाही, ऍक्च्युली तुम्ही म्हणालात तसं की मैत्रीचा जो अंडर करंट आहे तो इतका स्ट्रॉंग आहे, तुम्हाला आत्ता पण दिसेल ऍक्च्युली की एकतर पहिली गोष्ट आम्हाला असं होतं की हा जो विषय आहे की प्रेग्नन्सी आणि सगळेजण आपल्याला खूप सांगत असतात की फार गोड क्षण असतात हा हे आणि खूप म्हणजे अगदी बेस्ट सुखाचे क्षण वगैरे, तर ते असतात, पण त्याच्याबरोबर जी काही वाट लागते तीही तितकीच खरी असते. आणि हे जनरेशनल काही प्रॉब्लेम्स असतात ते आम्हाला आमच्या पद्धतीने मांडायचे होते.
हम्म
आम्हाला त्यामध्ये आम्ही जे आमच्या ग्रुपमध्ये जे जोक्स करतो किंवा जे मुद्दे मांडतो ते आम्हाला त्यातून मांडायचे होते आणि ते सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इनफॅक्ट गमतीशीर गोष्ट ही आहे की जे लेखक अक्षय जोशी आहेत आणि जे डिरेक्टर्स आहेत दोघं जण, अथर्व सौंदणकर आणि हिमांशू पिल्ले, हे आमच्यापेक्षाही लहान आहेत. हे सगळ्या ग्रुपमधले सगळ्यात दोघं जण लहान आहेत आणि त्यांना या गोष्टीचा अनुभव म्हणजे प्रेग्नन्सी किंवा या अशा गोष्टींचा अनुभव असण्याचं खरं तर काहीच कारण नाही, <laughs> पण त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने हा विषय हाताळलाय. आणि मला असं वाटतं की आपल्याला जर रिलेटेबल गोष्ट असेल, आपल्याला जर असं वाटत असेल की यात कुठे दिखावा केलेला नाही किंवा कुठे उपदेश करण्याचा प्रयत्न केलेला नाही, तर काम करायला सोपं होतं. आणि आम्ही मी आणि क्षितिशने आधी बनमस्का सिरियलमध्ये एकत्र काम केलं होतं. मी आणि पुष्कराज पण आम्ही अनेक वर्ष एकमेकांना ओळखतो, तर त्यामुळे ना एक माहीत होतं की आता आपण हे बोलल्यावर ही व्यक्ती अशी रिॲक्ट होणार आहे किंवा आपल्याला अशी मज्जा करायची आहे. त्यामुळे आम्ही सीन जो काही लिहिलेला असेल त्याच्या साईडला एक वेगळं स्क्रिप्ट लिहिलं जायचं इम्प्रोव्हायझेशनचं <laughs> आणि ते आम्ही करायचो.
हो,
पण खूप मजा आली आम्हाला डेफिनेटली.
खूपच मजा आली यार.
या सगळ्यातली मग एखादा सिक्वेन्स किंवा अशा पद्धतीचं काही आठवतंय का जे सेटवर घडलं किंवा बिहाइंड the scenes मधले बीटीएस मधले आपण मजा असं सांगू शकू आणि तो किस्सा शेअर करायला आवडेल, किंवा कारण अनुभव नसणाऱ्या सगळ्यांनी या पद्धतीचं साकारणं हीच खरी तर तारेवरची कसरत असेल, पण तरी ती ऑथेंटिक वाटणं आणि
हो हो.
हो
त्यातला एक फन एलिमेंट जपणं.
नाही, डोहाळ जेवणाचा आमचा एक डोहाळ जेवणाचा आमचा एक सीन होता आणि तेव्हा तिथे आम्ही ॲक्च्युअल शूट जेव्हा करत होतो तेव्हा सकाळी पहाटेपासून शूट करत होतो, हे संध्याकाळचा वगैरे सिक्वेन्स होता. आणि मला असं आठवते की एक ऑल कॉम्बिनेशन सीन आम्ही त्याला म्हणतो की म्हणजे खूप कॅरेक्टर्स आहेत, खूप केऑस आहे आणि अनेक ज्युनियर्स पण बिचारे ते आले होते सगळे आणि ते सकाळपासून थांबले होते, पण आम्ही आधीचं शूट करून इकडे आलो होतो, त्यामुळे सगळंच वातावरण असं एक इम्पेशंट <laughs> झालं होतं. आणि ॲक्च्युअल डोहाळ जेवणाला जशी सिच्युएशन असेल नवरीची किंवा त्या बायकोची की प्रचंड दमलेली आहे, डिस्कम्फर्ट आहे आणि <laughs> आणि लोक येऊन कानात सतत एक काहीतरी ॲडवाइस देत आहेत की पण ना तू खरं तर आत्ता जर हे केलंस ना तर बरं वाटेल, तू जर चहा प्यायलीस ना तर तुला बरं वाटेल, तर तू हे कर, तू ते कर, असं एक सतत सो ते असं एक वातावरण तयार झालं होतं. आणि त्या सगळ्यामध्ये आम्ही मजा करण्याचा आणि मजा करत करत सीन उत्तम करण्याचा प्रयत्न करत होतो. सो तो सिक्वेन्स मला असं वाटतं खूप खऱ्याच्या जवळ <laughs> जाऊन आला.
आम्ही एका सोसायटीत शूट करत होतो, तिकडे खाली पार्किंगमध्ये एक सीन शूट करत असताना एक काकू येऊन तिला म्हणाल्या की अभिनंदन तुमचं, पण अभिनय सोडू नका. <laughs> आणि
हो
का पण
बिचारी, कारण प्रेग्नंट तिने पोट लावलं होतं ना, म्हणजे असा एक अशी एक धारणा की आता संसाराला मुलबाळाला लागली, आता कुठे अभिनय वगैरे करणार, म्हणून एक प्रेमाचा सल्ला एक फॅन म्हणून त्यांनी दिला तिला, तो काम सोड, अभिनय सोडू नका प्लीज.
नाही, मी या लुकमध्ये मी याच लुकमध्ये फिरत होते. हो हो हो, काम सोडू नको. हो,
नाही, ती सोसायटी खूपच चांगली होती पण मला, कारण मी पोलिसाचा ड्रेस घालून आल्यावर ते मला म्हणाले की काही झालंय का इकडे?
<laughs>
वा, काय
एवढं एवढं एवढं
बिलीवर्स होते ते, कन्व्हिक्शन.
कन्व्हिक्शन आहे.
कन्व्हिक्शन
अरे तो परकाया प्रवेश म्हणजे विचारू नका.
पण पण मला मला आत्ता एकदम आठवलं ते, कारण ते सुरुवातीला, कारण एकच छोटासा कॅमेरा पटकन आपण शूट करू वगैरे अशा पद्धतीने ते शूट चालू होतं ना. तर आम्ही त्या मी बाईकवर येत होतो आणि मागे बाईक घेतली होती आणि असं बाईक ॲक्शन म्हटल्यानंतर पण बाईक पुढे येऊन यायची असा तो सीन होता. तर त्याच्यात मागेच म्हणजे काही झालंय का सोसायटीमध्ये? म्हणलं नाही नाही काही नाही काही नाही काही नाही काही नाही.
अरे ही पोट लावून बिचारी इतकी आणि थकायची ना, ते जड आहे रे. तीन बाळांचं पोट एवढी बेली लावणं हे खूप डेंजर आहे.
मी पण लावलंय पोट, माझं नाही येते पोलीस म्हणून मी लावलंय.
या आपण एका कॉन्सेप्ट बरोबर वेळ काढला तर कॉन्सेप्टही आपल्याला काहीतरी देऊन जाते.
संपलाय रे विषय.
तर हे अभय, नेहा आणि शिंदे यांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय देऊन गेला असं सांगताय?
काय देणार तो नाही. पण मला पहिलं जे वाक्य शिंदेच्या आयुष्यात ते झालं असेल की त्यांनी काहीतरी वेगळे प्लॅन्स केले असतील, पण तो अत्यंत सेन्सिटिव्ह.
गेल्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी मला विचारलं, तू शिंदेनी तुला काय दिलंय? अरे तुला
आणि लौकिक अर्थाने काही नाही, सीनसाठी काय दिलं?
हो, एक भूमिका म्हणून काय दिलं?
अरे बापरे. हा, या शिंदेनी मला काय दिलं तर की हे एक एक रिअलायझेशन दिलं की त्याच्या आयुष्यात ते झालं असणार आहे की नियतीने त्यासाठी प्लॅन केलं असेल, त्याला बनायचं असेल डॉक्टर वगैरे, सेन्सिटिव्ह आहे रे तो, त्या हळवा होतो तो बिचारा पोलीस म्हणून तुला असेल की अरे बापरे यार असं होतं का, इन्व्हॉल्व होतो तो स्टोरीमध्ये वगैरे खूप, अरे हो का असं झालं का वगैरे, जे जे जो थोडासा कोडगेपणा लागतो, थोडासा इंडिफरन्स किंवा लागतो किंवा काहीतरी, ते अजिबात नाहीये. तर हे त्याला नसेल व्हायचं पोलीस वगैरे शिंदेला, पण असं आपल्याला पण आयुष्यात करावं लागू शकतं हा असं असं मला दिलं.
आता तू नाही का?
मी शिंदे म्हणजे मी पोलिसांबद्दल बोलतो. हा
हो कळलं, पण
हम्म.
कळलं ना मग
आता तू मी नाही का, आता करायचं नसून नट झालोय तर पडलंय अंगावर म्हणून.
एक्झॅक्टली आपल्याला काय व्हायचं होतं तेच ना पडते म्हणून काय व्हायचं होतं आपल्याला.
ते पण आता तू हा विचारलाच प्रश्न म्हणून ऑनेस्टली स्पीकिंग मी याचा की गहिरा विचार केलेला नव्हता की त्या पात्राचं खरंच टेकअवे काय आहे, जे युजली करतो, पण ह्युमर किंवा ते इतकं लाईटली झालं नाही सगळं, ते कन्व्हिक्शनवरती करून टाकलं.
हम्म. हम्म.
पण आत्ता उत्तर देत असताना ऍक्च्युली मी विचार करत होतो तुझ्या प्रश्नाचा, तर जेन्युइनली मला असं वाटतं की समस्या किंवा ऍक्सिडेंटली अनइन्व्हायटेड प्रॉब्लेम्स आयुष्यात येणं हे सगळ्यांच्या बाबतीत घडतं. या पात्राबद्दल, अभय हे पात्र जे आहे आणि एकूण आम्हा दोघांच्याही पात्राबद्दल मला आत्ता पाहता असं वाटतं की आलेली समस्या ह्युमरस पद्धतीने स्वीकारणं, आणि फक्त ह्युमर म्हणजे हा हा हु हु वाला विनोद नाही, पण ते लाईटली घेऊन काय करता येईल, आता काय चल झालं मग आता, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघणं ही खरं तर खूप बेटर आणि सकारात्मक गोष्ट आहे.
वा.
तर प्रॉबेबली नाव थिंकिंग मला असं वाटतं की this is a good take away actually.
Absolutely.
Uninvited sweet problems.
Hmm
<laughs> नाही, आणि मी म्हणेन की प्रॉब्लेम्स तो जसं म्हणाला की अनएक्सपेक्टेड असतात, पण ते प्रॉब्लेम्स हे तो एक बाहेर बाहेरची ती एंटिटी आहे, आपल्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये आणि आपल्याला टीम बनवून त्या प्रॉब्लेम विरोधात लढायचं आहे. हे कपलनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे बोलायला सोपं आहे, पण आता मी घरी जाऊन त्याची अंमलबजावणी करते की नाही मी याच्याशी इंटरव्ह्यू घेताना तुम्हाला कळेल. पण I think यामधून आम्हाला हे सांगायचं आहे की लोक जे म्हणतात ना की लग्न आणि लग्नाविषयीच्या ज्या गोष्टी आपल्याला पारंपरिक पारंपरिकरित्या शिकवल्या जातात त्यामध्ये सगळे खूप रोज टिंटेड गोष्टी असतात, खूप छान छान गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, पण आपल्याला कोणी हे सांगत नाहीत की त्यामध्ये येणारे स्ट्रेस काय असतात, त्यामुळे तुमच्यात भांडणं कशा पद्धतीने होऊ शकतात, काय भांडणं झाली तर ती ठीक असतात, काय भांडणं काही विषय असतात की जे भांडणाच्या पलीकडचे असतात. ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या लग्नाआधीच होणं खूप गरजेचं आहे.
आणि ओव्हरऑल नात्यांमधलं डायनामिक्स बदलणं हे सगळ्यात महत्वाचं त्या सगळ्याच्या.
एक्झॅक्टली. सो हा आमचा एक आहे टेकअवे.
ट्रिपलेट न्यूज तसं बघायला गेलं तर एक मजेशीर मुद्दा आत्ता आपल्याला वाटतोय, पण तशा अर्थाने भावनिक आणि गोंधळात टाकणार आहे.
हम्म
असा एक अशी एखादी न्यूज ज्याने खऱ्या अर्थानं आयुष्य बदलून गेलं, असं तुमच्या आयुष्यातली प्रत्यक्षातली अशी कोणती न्यूज आहे की ज्याने खरंच कलाटणी मिळाली किंवा खरंच गोष्ट बदलून गेली?
हम्म
कलाटणी.
विचार केला पाहिजे. हा,
मला असं वाटतं की असा क्षण अजून जर येणार असेल तर आम्हाला, मला तरी अजून आवडेल, कारण आयुष्याला जर अजून कलाटणी मिळणार असेल तर मी असं म्हणेन की मी अशा क्षणाची वाट बघतीये.
ओके
पण माझ्यासाठी पर्सनली मी मला नेहमी मेडिकलला जायचं होतं किंवा मला अभ्यासात बरी होते तर मला नेहमी असं होतं की आपण काहीतरी मेडिकलमध्ये जाऊन आणि असं करूयात.
ओके
पण मला पहिली सिरियल जेव्हा मिळाली दोन हजार बारामध्ये, शेजारी शेजारी पक्के शेजारी, तर तेव्हा मी अचानक आईला म्हटलं की आता आपण मुंबईला शिफ्ट व्हायचं. आणि माझी आई शिक्षिका आहे, पुष्कराज खूप वर्ष ओळखतो आईला, तर शिक्षिका असल्यामुळे तिचं असं होतं की शिक्षण आधी झालं पाहिजे आणि मग नंतर सगळं. तर मी म्हटलं मी शिक्षण पण पूर्ण करणार, कारण मला अभ्यासाची आवड होती. पण मी बारा बारावीत असताना, अठरा वर्षांची असताना मी असं ठरवलं की आपण शिफ्ट होऊया. आणि शिफ्ट झाल्यानंतर मुंबईमध्ये एकटं राहायला लागणं, ती सगळी घरं बघण्याची, गोरेगावमध्ये घरं बघण्याची प्रोसेस करणं, शूट काय माहीत नाही, अचानक तेरा तास सेटवर जायचं, सगळे सिनियर्स आहेत समोर, आधी फक्त थिएटरची सवय होती, स्क्रीन समोर कसं काम करायचं, हे सगळं फिगर आउट करता करता ती सिरियल कधी संपली मला कळलंही नाही. आणि मला ते काहीच लक्षात नाही राहिलं. मला फक्त एकच गोष्ट लक्षात राहिली की आपल्याला अजून खूप शिकायचं आहे, आपला प्रवास खूप मोठा आहे. सो I think ती घटना कलाटणी देणारी असावी.
मला असं वाटतं की मला दोन हजार बारा साली, मग ते वर्ष माझ्यासाठी माझ्या आजवरच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि टर्निंग पॉईंट वर्ष होतं, जेव्हा मी आयुष्यात पहिल्यांदा नाटक बसवलं होतं, दिग्दर्शित केलं होतं आणि त्याला पुरुषोत्तम करंडक मिळाला त्या वर्षी. आणि cherry on the top was, हे काही आत्मस्तुतीचा अजिबातच भाग नाही यामध्ये, पण तू विचारलंस कलाटणी देणारा क्षण कुठला, त्या अर्थी मी सांगतोय की मला अभिनयाचं सर्वोत्कृष्ट पारितोषिक त्या स्पर्धेत मिळालं पुरुषोत्तममध्ये, जे नटवर्य केशवराव दाते पारितोषिक आहे, जे माझ्या पणजोबांच्या नावानेच आहे. आणि तो जो चांदीचा नटराज जो अतिशय मानाचा आहे, खूप जड येतो, तो हातात घेतल्यावर कळतं स्टेजवर की आपण फक्त पाहत होतो, तो खूप जड आहे.
हम्म.
तो खूप पूर्वी माझ्या पणजोबांनीच कलोपासकला दिलाय. सो माझी आजी असते ना घरी, सो ती जी केशवरावांची सून आहे, तर तिला तो नटराज जो तिच्या समोरच घरातून गेला होता, तो घरात परत आल्यासारखं झालं.
क्या बात आहे.
आणि तो समहाव खूप भावनिक क्षण होता माझ्यासाठी. असं नाही की त्याने काही भयंकर आयुष्य बदललं किंवा अचानक अभिनयच येऊ लागला, असं काहीच नाही त्याच्यातून. पण एखादी गोष्ट
नाही नाही पण तो एक नॉस्टॅल्जिक मोमेंट आहे, वेगळ्या अर्थाने रिलीव्ह करता येतो
हा काहीतरी हा त्यांनी काहीतरी तयार झालं बाबा, जे ज्याने एक आश्वासन दिलं, ज्याच्यामुळे असं वाटलं की काहीतरी हे करायचंच आहे आपल्याला आग्रहाने आयुष्यात.
आणि ती एक दिशा मिळते त्या सगळ्या गोष्टी.
हो, ऑफकोर्स ऑफकोर्स. आणि मला स्पर्धा ही गोष्ट हळूहळू मला हे लक्षात आलं की स्पर्धा ही गोष्ट हळूहळू आपल्याला येते की स्पर्धा नाही यार, शेवटी प्रेक्षक किती प्रतिसाद देतात हे महत्वाचं. पण पाहिलं ना तर प्रत्येक कार्यरत कलाकाराच्या आयुष्यात कधीतरी स्पर्धा आणि त्याच्यात आलेलं विजेतेपद आहे.
हो हो हो
त्यामुळे अशा दृष्टीने पेडेस्टियल मिळण्यासाठी स्पर्धा खूप महत्वाच्या आहेत, माझ्यासाठी तरी खूप महत्वाची ठरली.
अगदी.
यात मी काय सांगणार, माझी कलाटणी इतकं इमोशनल सांगितल्यानंतर. बट झी झी बरोबरचं नातं सिरियसली, म्हणजे झी मराठी बरोबर, झी फाईव्ह बरोबर वगैरे या या स्टेजला, आणि नेमकं तू हा प्रश्न विचारलास, पण दोन हजार पंधरामध्ये दिलदोस्ती दुनियादारीच्या वेळी जेव्हा म्हणजे जेव्हा सिरियल सुरू झाली तेव्हा ओव्हरनाईट गोष्टी जशा बदलतात ना तशा पद्धतीचा एक किस्सा आहे की ते एक महिना एक महिन्या आधीपासून मला माहिती होतं की ऑडिशन्स चालू आहेत. तर मला सगळे सांग बरेच लोक सांगत होते की या आता तुझ्या पद्धतीचं ह्युमर आहे तर तू जाऊन कर तिथे ऑडिशन दे वगैरे. मला असं वाटतं की काय मला कोण घेणार आहे रे लीड सिक्समध्ये, लीड सहा लोकांमध्ये मला कसलं काय मिळणार चान्स वगैरे. पण मी नव्हतो गेलो. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये शेवटी असं झालं की काही आपल्याला काही काम वगैरे तर नाहीच आहे, तर ऑडिशन देऊया वगैरे, काय हरकत आहे वगैरे. आणि मला खूप जणांनी कन्व्हिन्स केलं ते करायला. मी ऑडिशन दिली. त्यानंतर absolutely no response, absolutely no, सगळे लोक गायब. मी म्हटलं की ठीक आहे, नेहमीची सवय आहे मला, <laughs> याच्याबद्दल काही काही मला काही वाटलं नाही की नाही करत.
याला प्रत्येक नट दुजोरा देईल.
हो नाही, काही येत नाही म्हणजे काय, no no news is always bad news, it's not good news.
हो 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 अगदी. <chuckles> नाही येत. हो
नाही, पण जे स्पेशल शो जो झाला फरहान अख्तर आणि जावेद अख्तर साहेबांचा बच्चन साहेबांबरोबर, तर त्याच्यात बच्चन साहेबांनी हे म्हटलं की सगळ्यात भीती कश कशाची वाटते असं फरहानने विचारल्यावर त्यांचं उत्तर होतं की आजही पुढचं काम येईल का?
हां
तर ही जी भीती आहे ना, तर ही तशा अर्थाने खरीच सार्थ ठरणार आहे.
बाप रे बाप,
तसंच त्याला काय त्याला काही करू शकत नाही ते
अगदी.
हे जर या वयात या टप्प्यावर
शेवटपर्यंत
मला काटा आला
वाटत असेल ना,
अरे बाप रे, खरंच यार.
अंगावर, मला काटा आला अंगावर ऐकून खरंच. तर त्यांना असं वाटत असेल तर म्हणजे ॲब्सोल्युटली.
शेवटपर्यंत ते शेवटपर्यंत राहणार आहे, त्याला ती एक्सेप्टन्स. पण याची गंमत अशी वाटते की त्या वयातच ते म्हणजे तेव्हा सुरुवातीला करिअरच्या की एक्सेप्टच केलं होतं की नाहीच येणार आहे उत्तर वगैरे. असं असताना चौदा जानेवारीला अचानक फोन आला की काही घेतलेस का काम वगैरे, तर म्हटलं नाही. चौदा जानेवारी दोन हा संक्रांत <laughs> संक्रांत वेगळ्या अर्थात चांगलं, काही घेतलेस का म्हटलं नाही.
खऱ्या अर्थाने संक्रांत ठरली.
मग उद्या बॅग पॅक करून ये मुंबईला, शूट करायचं.
वा,
तर I think आणि that changed that change many things.
निश्चित. यातलं जर वास्तविक आयुष्यात तीन बाळांची जबाबदारी दिली तर कोणतं काम सांभाळायला आवडेल? डायपर्स, नाईट ड्युटी, शांत करण्याचं का मॅनेजमेंट का पळून जाणं?
<laughs>
ऑनेस्टली अरे पडेल ते रे, म्हणजे खरंच पडेल ते काम. आता त्या त्या पॉइंटला आता आपलंच लेकरू आहे म्हटल्यावर काय दुसरं काय असतं.
खरंय खरंय
रात्र जागवो त्यांनी, नाहीतर दिवस जागवो, नाहीतर डायपर
अरे बापरे,
खरंय.
शिशू करू, ना तर काही करू, काय करणार.
अरे बापरे, हा नाही खरंय, ऑफकोर्स तू घेशील, माझं सांगतोय.
ए नाही घेणार मी जबाबदारी.
अरे बापरे किती डेंजर आहे. मला फक्त झोपायला दिलं ना तर मी सगळ्या जबाबदारी पार पाडेन. माझ्या वेळेत म्हणजे पहाटे पाच ते सकाळी साडेदहा एवढी मला झोप मिळाली ना तर मला सगळ्या जबाबदारी घ्यायला हरकत नाही.
अच्छा.
आणि चहा मिळाला तर
होपलेस. तरी इतके गांभीर्याने प्रश्न विचारला, अरे बापरे करून तू वेगळा सूर लावलास.
मी मी
एक क्विक एक रॅपिड फायर करूया.
अरे नाही
एका शब्दात बे दुणे तीन म्हणजे काय तुमच्यासाठी?
Problem play.
Comedy of errors.
Comedy.
Panic mode काय असतो प्रत्येकाचा?
माझा की नेहाचा?
तुझा?
<laughs> पॅनिक मोड काय असतो? आत्ता झालाय तो. मला प्रश्न विचारलाय रॅपिड फायर मध्ये आणि मला उत्तर सुचत नाहीये. हा,
प्रचंड चिडचिड आणि अस्वस्थता.
ओके,
सकाळी उठणे लवकर.
ती एन्झायटी आहे ना,
ही अँग्झायटी
हो,
पॅनिक नाही असू.
नाही, रात्री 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 पॅनिक मोड होतो की ओ शिट, सकाळी उठायचं
हो
हो, कामावर उशिरा पोहोचणे हा माझा हे आहे, खूप
लवकर, शिट, येतच नाही झोप, येतच नाही.
हो.
पॅनिक मोड आहे.
अभयला ओरडणं की शांत करणं सगळ्यात जास्त म्हणजे समस्या या पर्स्पेक्टिव्हने काय?
अभयला ओरडणं की शांत करणं
हां, म्हणजे त्याला स्पेसिफाय करणं किंवा एखादी गोष्ट.
हे अवघड आहे. हो, अभयला पॅसिफाय करणं हे प्रचंड अवघड आहे.
नेहाला खुश करणं की साहेबांपासून पळणं, ह्यातली जबाबदारी काय शिंदे साहेब?
खुश करणं.
एक दिवस घरी आले शिंदे साहेब तर पहिला फोन कोणाला करा?
म्हणजे
म्हणजे काय नेमका असं जर कॉल करून प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक या पर्स्पेक्टिव्हने जर असेल.
<laughs> कुठले शिंदे साहेब घरी आले?
अरे यार, तुझ्या कॅरेक्टर बद्दल आता आता तू काही हा लौकिक अर्थाने घुसला यार. म्हणजे आता म्हणजे हा आत्ताच्या घडीला हा हा आत्ताच्या घडीला राष्ट्रवादीला पण प्रश्न नाही विचारू शकत किंवा बीजेपीलाही नाही विचारता येणार.
Joke is big growing and growing now. अरे बाप रे बाप,
तू शिंदे साहेबांचा एवढा अंडर
मी घाबरलो. मी म्हटलं की मला एवढं महत्व प्राप्त झालंच कसं काय? एक शिंदे साहेब घरी आले तर कुणाला फोन करेल ते मला नाही कळलंय प्रश्न सिरियसली. म्हणजे
नाही नाही ओव्हरऑल म्हणजे <clears throat> तुझ्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणून बघितलं जात आहे का प्रॉब्लेम, तर तू जर कोणाशी प्रॉब्लेम सॉल्व्हर म्हणून जर जात असशील तर तू कोणावर रिलाय करतोस हा प्रश्न आहे.
ओ अच्छा, मी क्षितिजवर करतो सिरियसली. आत्ता रात आत्ता जस्ट एक थोड्या वेळापूर्वी मी त्याला प्रॉब्लेम सांगितलाय माझा आणि त्यांनी सॉल्व्ह करून दिलाय.
अभय आणि नेहा या नात्यात खरा बॉस कोण आहे?
नेहा.
अभयला सगळ्यात जास्त भीती कशाची वाटते? बाळांची रडारड, नेहाची नजर की शिंदे साहेबांचा दरवाजा ठोठवणं?
तिची नजर.
शूटिंगमध्ये सर्वात आधी अगोदर ब्रेक पाहिजे यार, हे कोण बोलतं तिघांपैकी?
हे कोणीच हा, पण शिवानी असू शकते असं मला वाटतं.
हे डिरेक्टरला विचारायचा प्रश्न आहे हा खरं तर. हा,
म्हणजे वाईट आहे नाही ग, तू कामही तेवढं करतेस, आमच्यासारखी थोडीच आहेस.
जर अचानक चौथं बाळ दिलं तर पहिली प्रतिक्रिया काय असेल?
<laughs>
धाय मोकलून रडेन मी.
बास असं
शिंदे साहेब शेजारी राहायला आलं तर घर नेमकं बदलणार कोण?
आता कोण बदलणार घर?
तू सांग रे बाबा.
नाही, मी नाही बदलणार, याला बदलेल नाही मी जास्त.
हम्म,
नेहा आणि अभयमध्ये भांडण झालं तर खरी चूक, नेमकी चूक कोणाची असते?
दोघांची.
ओके. टाइम मशीन जर असतं तर कोणता सीन पुन्हा बदलता आला असतं तर बदलावा असं वाटलं असतं या सिरीजमधलं?
ते सांगेन मी, पण रिव्हील करायला लागेल मग थोडंसं, त्यामुळे मी ते सांगत नाहीये.
ओके.
पण मी तुला सांगतो आता कसं सांगू रे, ते शेवटच्या एपिसोडमध्ये मध्याला एक साधारण एक अतिशय पिक्युलियर सीन आहे, तो कळेलच. मी आता हे ऐकल्यानंतर नमूद काय करतोय मी ते कळेलच. तो मला चेंज करायला आवडलं, कारण मला असं वाटलं होतं की टाइम कन्स्ट्रेंट्समुळे तो हवा तसा होऊ शकला नाही, पण तो it is enough effective anyway.
पण चांगला केलाय हा, आम्ही चांगला केलाय, चांगला केलाय हा, मी जस्ट सांगते.
ए खूप भारी गेलं.
वा. एखादा पर्याय जर निवडायचा असेल, बाळ रात्रभर झोपवत बसणं की एक रिटेक्स वारंवार देणं, काय हे असेल?
रिटेक्स
रिटेक्स वारंवार देणं
एरवीच
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के.
डायपर्स बदलणं की भावनिक सीन?
भावनिक
भावनिक सीन,
भावनिक सीन प्लीज.
सीन,
डायरेक्टरचा राग की बाळ बाळाचा रडका मूड हा बदलता येणं?
मला चढका मोड
बाळाचा रडका मूड बदलता येणं, Very rewarding.
बाळाचा बाळाचा रडका मोड.
भावनिक ब्रेकडाऊन करणारा सीन की लाफ्टर एल ओ एल वाला मूड?
एल ओ एल, कारण मला असं वाटतं हसवणं खूप अवघड आहे.
ब्रेकडाऊन वाला सीन, कारण मोस्ट ऑफ <laughs> ते की मला असं ते मला वाटतं निचरा होणं हे इमोशनली कसं तरी गरजेचं असतं, तर मग तेच करू शकतो असं वाटतं.
वाटलंच तू हे म्हणणार. मी म्हणेन की एलो एल वाला कॉमेडी सीन, कारण गेल्या काही काळात आम्ही खूप गंभीर काम केलंय.
हम्म, मी पण
मला आता असं जरा आउट अँड आउट ह्युमर करायचं वारंवार,
नाही, मी कथार्सिसच्या दृष्टीने म्हणतोय, मला याच्यातनं कथार्सिसच्या दृष्टीनेच मी फक्त म्हणतोय.
कळलं मला.
रेडी.
कॅरेक्टरचा फॅन्टसी स्पिन ऑफ काय असेल?
तर
असं एक वेगळं
हा,
मला असं वाटतं की त्या त्याच्याबरोबर ते खूप स्किटी सीन्स असले पाहिजेत या पोलिसाबरोबरचे, <laughs> कारण की आमच्या ट्रेलरमध्येच असलेला पहिला सीनच आहे की आमच्या घरातनं चार जण गायब झालेत. कोण चार जण म्हणजे ही आणि हिच्या पोटातली तीन बाळ. सो हा जर त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर असणार असेल तर एकत्रित सीन्स वाली एक मोठी सिरीज व्हायला पाहिजे त्याच्यावर.
हो.
ओके. एका शब्दात जर सांगायचं झालं तर अभयचं वर्णन कसं करणार, नेहाचं आणि शिंदेचं काय करणार एका शब्दात?
वल्नरेबल
हसरी आणि पॅनिकी
चुकीच्या प्रोफेशनमध्ये असणार.
या नेमक्या सिरीजचं वर्णन जर एका शब्दात करायचं झालं तर,
परफेक्ट.
मगाशी म्हटलं असं it is a हा
comedy, it's a heartfelt comedy,
it's a problem play.
आणि अँटिसिपेटेड ऑडियन्स रिॲक्शन जर एका शब्दात सांगायची झाली तर याबाबत?
जबरदस्त.
अरे कमाल आहे
ओके. एखादा इमोजी ज्याने बे दुणे तीन खऱ्या अर्थानं रिफ्लेक्ट करेल असं वाटतं?
तो हा वाला. हा हे बा
अच्छा. <laughs>
पुष्की यार.
नाही
शो मधले एखादी फेवरेट लाईन तुम्हा तिघांची?
लाईन, बापरे, असं एक नाही सांगता येणार.
मी जेव्हा मी हिला म्हणतो की हे बघ नेहा, तू कासविणीचं उदाहरण डोळ्यासमोर ठेव, कासवीण एका वेळेला दोन दोनशे अंडी देते.
हा माझी पण एक आहे. हा तीच माझी. हा
ती म्हणते की
तर मी म्हणते की कासवीण तिची पिल्लं सोडून निघून जाते, तशी मी पण निघून जाऊ का?
येस, मला पण ती लाईन आवडते.
हा फक्त मम.
त्याला काही आठवत नाहीये.
नाही नाही खरंच आहे रे, खरंच आवडते पण ती लाईन मला आवडली ती. मी ट्रेलरमध्ये बघितली,
ओके ओके तो सगळ्यात आवडती सिरीज मधली ती लाईन आहे.
ट्रेलर्स बघितलं ना, आज ती झाली.
जर तिघांना एकच प्रश्न विचारलं, काय भारी, गोंधळ की प्रेम?
कुठला? प्रेम.
गोंधळलेलं प्रेम.
प्रेम प्रेम Any time.
ऑफकोर्स त्यात गोंधळ येतच ना.
इतक्या दिलखुलासपणे तुम्ही लेट्सअपशी बोललात. Wish you love, luck and success. आणि अर्थात बे दुणे तीन वेगळ्या अर्थानं प्रेक्षकांना रुचेल आणि मला असं वाटतं एक दोन तीन चार जे निपुण आणि वैदेहीचं होतं त्यापेक्षा तुम्ही काहीतरी वेगळं घेऊन याल, ही एक माफक आणि खूप अशी रिझनेबल अपेक्षा आहे.
हो हो आणि मी ऑनेस्टली सांगतो, म्हणजे आपण बोलू शकतो याच्यावर एका वाक्यात फक्त, फार वेळ न घेता.
हां,
जेव्हा ती फिल्म बनत होती ना, त्या त्याच्या पॅरलली आमचं शूट चाललं होतं आणि आम्हाला हे कळलं की असं असं चाललंय. तर आमच्या दिग्दर्शकाने अथर्व आणि हिमांशू आणि विराजच पण मला वाटतं ते वरुणशी बोलले या विषयावर की अरे असं काहीतरी झालंय, योगायोग, हे कळलंय आम्हाला की तुम्ही जे शूट करताय ते पण प्रॉब्लेम प्रेग्नन्सी बद्दल, म्हणजे असं
हो.
करेक्ट,
हो, बरोबर.
ऍक्सिडेंटल प्रेग्नन्सी बद्दल काहीतरी आहे. मग त्यांनी डिस्कस केलं आणि then they verified की हा खूप भिन्न लाईन्सवर आहे आपलं, आपले रिलीज डेट्स पण वेगवेगळे आहेत, so don't worry about it, go ahead, असं ते झालंय ऍक्च्युली.
व्हेरी गुड. वा, म्हणजे तशा अर्थानं त्याला एक वर्तुळ पूर्ण होणं म्हणतात ते तुमच्याकडून या
वेगळं.
हो हो हो
उत्तरात आलेलं आहे.
Yes, thank
Wish you love, luck and success आणि thank you so
Thank you, thank you so
you, thank you, thank you so
much, thank you so much,
much.
much, thank you so much, thank you.
so sweet of you, thank you.
Yes.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.